नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. श्री सिद्धेश्वर महादेव मंदिर, दक्षिण वाहिनी, गोदाकाठ, मौजे शिरोळी, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी या ठिकाणी प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही अखंड हरिनाम सप्ताह व श्रीमद भागवत कथा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. आज सप्ताहाचा सांगता समारोप आहे. आज काल्याचे कीर्तन श्री हरिभक्त परायण गुरुवर्य मधुसूदन महाराज ठाकूरबुवा दैठणकर यांचे झाले. श्री सिद्धेश्वराच्या व गोदावरी मातेच्या पावन कुशीत वसलेले शिरोळी हे गाव अतिशय सुंदर व चिमुकले गाव आहे. मात्र या ठिकाणी धार्मिक कार्यक्रम प्र बारा महिने होतच असतात. या ठिकाणी मधुसूदन महाराज ठाकूरबुवा यांचे काल्याचे कीर्तन
धर्माकरता दिलंय, संसाराकरता नाही.
झाले व याच वेळी सकाळी गावामध्ये शिरोळी गावामध्ये नगर प्रदक्षिणा, दिंडी, शोभायात्रा काढण्यात आली होती.
हे धर्माकरता दिलंय, समाज व्यवस्थेकरता दिलंय की आमचा संसार असा चालला पाहिजे, ती व्यवस्था आहे महाराजांना. म्हणून लेकी बाळीला त्यांनी शेतीबाडी दिली नाही.
तसेच या शोभायात्रेस व काल्याच्या कीर्तनास पंच पंचक्रोशीतील भाविक भक्त, मृदंगाचार्य,
आणि जेव्हा द्यायचीच वेळ आली, लोकांनी आग्रह केला, तेव्हा पुढच्या लेकीकडून सुद्धा बॉन्डवर लिहून घेतलं, एक तरी बारी करीन तर शेतातला माल खाईन,
गायनाचार्य आदी भजनी मंडळ या कार्यक्रमास उपस्थित होते.
एक तरी पंगत करीन तेव्हा शेतातला माल खाईन. आणि खाली लिहिलंय महाराज त्या बॉन्डवर,
यावेळी सर्व उपस्थित गायनाचार्य, मृदंगाचार्य, पंचक्रोशीतील भाविक भक्तगण, सर्व ग्रामवासियांचे
जर हे तुम्ही नाही करसाल तर वंश वाढणार नाही. दोन दोन रुपयाचे बॉन्ड आहेत महाराज, मोडीत लिहिलेले, तुम्हाला पाहायचे असेल तर तिकडे बघा. त्याला काय म्हणतात तुम्ही सांगा? श्रीमंताची परमार्थ दृष्टी.
सुंदर असा मिष्टान्न
म्हणून म्हणत असतो, हातावर परमार्थातलं धन घेताना आधी विचार करायचा, याच्यातलं काय खर्च होतंय का, नाही तर इकडचं घेऊन संसाराला लावलं तर लेकरं निघायचं नाही, असं महाराज म्हणायचे.
चारणारे आचारी, स्वयंपाकी, सात दिवस दररोज
म्हणून वेदाचं चिंतन पहिले, भिक्षा मागणाऱ्याने सुद्धा दान करावं, ब्राह्मणाने भिक्षा मागणं तरी गोग्रास करावा, अग्निघास करावा, नैवेद्य दाखवावा, दान करावं.
भजनाच्या अगोदर नित्यसेवा करणारे सर्व सेवेकरी, साऊंड सिस्टीम, मंडप डेकोरेशन या सर्वांचे आभार हरिभक्तपरायण बालासाहेब प्रतापराव यादव पाटील यांनी मानले.
मग भिकाऱ्याला दान करायचा आदेश वेदाचा आहे, तर श्रीमंताला काय नुसता साठवून ठेवायचं आहे का? मग आता ज्यानं साठवून ठेवलं त्याचा कार्यक्रम पुढचा बघून घ्या. साठवणी धन लांबी चोराचे भांडण, भांडण.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी
हो, हे काय मी लिहिलंय का महाराज?
आपल्या न्यूज ट्वेंटी फोर Parbhani Varta चॅनलला
तुकोबारायने लिहिलंय. विठ्ठल.
आजच लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहूयात सांगता समारोह सप्त्याचा आणि बालासाहेब यादव पाटील यांची मुलाखत.
ठेवा. पंधरा दिवस गाड्या बैल चालायचे कशाला? दावणी जमा करायला. गावातले सगळे सुतार मंडळी मेखा करायला.
हे पायावरी वारकरी संतांची. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आमच्या श्री सिद्धेश्वर महादेव मंदिर दक्षिण वाहिनी गोदाकाठ ह्या ठिकाणी सप्त्याचे आयोजन करण्यात आले होते. गेले जवळपास पन्नास पंचावन्न वर्षापासून हा गोदामाईच्या कुशीमध्ये सप्ताह चालू आहे. तसं पाहायला गेलं श्री वैकुंठवासी पाटलेगावकर महाराज यांच्या हस्ते ही सिद्धेश्वर भगवंताची मूर्ती स्थापन झाली. मूर्तीला जवळपास एकाहत्तर बहात्तर वर्षाचा कालावधी झालेला आहे. हे सप्ताह लहान मूर्ती मुलांना चालू केला. छोट्या छोट्या गावातून मधुपुरी मागून आणली, शिदा आणला, सप्ताह एक दिवसाचा चालू केला. एक दिवसाचा ते सप्ताह तीन दिवसावर आला. आज तीन दिवसाचा या सप्त्याचं जवळपास आज सात दिवस आठव्या दिवशी काल आम्ही करायचो. अन्नदानवाले आठ दिवस पंक्ती घालते, तर भागवत श्रीमद भागवत ग्रंथाची गाथा असते, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण असते, सकाळी भगवद्गीतेचा पाठ असते, काकडा आरती असते आणि अन्नदान चालू असते. सप्ते बऱ्याच ठिकाणी चालूच असते, तर पण सप्त्याचं नियोजन आम्ही हे सिद्धेश्वर मित्रमंडळाच्या माध्यमातून मी वार अखिल भारतीय वारकरी भजनी मंडळात सोनपेठ तालुका अध्यक्ष म्हणून मी काम करतो. जवळपास माझ्या हातावर वारकरी संप्रदायाच्या गावा ग्रामीण भागामध्ये तीस पस्तीस गावामध्ये आम्ही भजनी मंडळाच्या शाखा स्थापन केलेल्या आहेत. भजनी मंडळाच्या माध्यमातून आम्ही एक उत्तर समाजामध्ये तरुण वर्ग ह्या वारकरी संप्रदाया भव्य ध्वजाखाली यावा हे याचा हेतू हेच आहे. आज जर पाहायला गेलं आपला तरुण वर्ग कोणत्या टपरीवर बघा, कुठेही बघा, एखादी पुडी घेते तोंडात टाकते. ह्या सभा ह्या धर्ममंडपामध्ये यायचं म्हणजे ते तोंड इकडं वाकडं करायचं. कुठं तर हे तरुण वर्ग एकत्र यावा, कुठं तर काही तर समाजामध्ये चांगलं कार्य करावं, त्याच्यासाठी हे सप्त्याचे नाही. सप्ते तर भरपूर चालूच आहे, सप्ते चालूच राहतील, पण ह्याच्यातून परिवर्तन काहीच होईना कोणावर. मग हे सिद्धेश्वर मित्रमंडळाच्या माध्यमातून आमच्या शिरोळीमध्ये पहिलं महादेवाचं मंदिर नव्हतं, जवळपास देव आमचा खाली असा ह्याच्यावरच होता. आम्ही मग ते मंदिराचे आयोजन म्हणलं बा पाच वर्षे आपण सप्ताह एखादा लहान करून म्हणून मंदिराचं आयोजन करू. मंदिराची आज आम्ही उभारणी केली, तिथं सिद्धेश्वर भगवंताला मग देऊळ बांधले, पुन्हा नंदीच्या नंदी महाराजांचं एक मंदिर स्थापन केले, नंदी महाराजांची मूर्ती आम्ही तिथं स्थापन केली. मग असं आम्ही अनेक काम करत तिथं आता भरपूर आता आम्ही सिद्धेश्वर मित्रमंडळाच्या माध्यमातून माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असो, अण्णाभाऊ साठेंचे असो, छत्रपती शिवाजी महाराज असो, शाहू महाराज असो किंवा आपल्या धर्मवीर संभाजी महाराजांचे असो, त्यांचे सर्व हे मित्रमंडळाच्या माध्यमातून आम्ही हे जयंत्या वगैरे हे सगळं आयोजन करत असतो शिरोळीमध्ये. मग शिरोळीतून आम्ही करीत करीत आता हे तालुक्यापर्यंत नेलेलं आहे. दरवर्षी आम्ही आता सप्त्याचं गंगेच्या काठावर, गोदावरीच्या काठावर, दक्षिण वाहिनी गोदावरी म्हणजे असं तिथं मिळून जाते. गुरुवारी शास्त्री महाराज सांगतात, दैठणकर सांगतात, जर जर तुम्ही जर इथं या दक्षिण वाहिनी गोदाकाठामध्ये इथं शिरोळीमध्ये जर स्नान केलं त्याचं पुण्य तुम्हाला आळंदीमध्ये मिळण्यासारखं होईल, एवढं तिचं पंढर पंढरपूरमध्ये मिळण्यासारखं होईल, एवढं तिचं पुण्य इथं. मग आज आम्ही तिथं जा शासनाच्या फंडाच्या माध्यमातून तिथं आम्हाला आता अनेक काही कामं करायचे तर आणि पुढच्या भविष्याच्या काळामध्ये करू बी आम्ही कामं. आपल्या एकच मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायला आपल्याला की आपण मुलाखत घेण्यासाठी आलात, कुठं तर तरुण वर्गानं वारकरी संप्रदायाकडे यावं. आणि आज हे वारकरी संप्रदायामध्ये हे पैशाचं एक वेगळंच झालंय. काही लोक सुपाऱ्या गेले त्या सर्वमध्ये, तुम्ही आम्हाला एवढे पैसे देता आम्ही कीर्तनाचा तारीख घेऊ किंवा तुम्ही एवढे द्या. माझं म्हणणं एकच आहे तुम्हाला, तुम्ही एक वारकरी संप्रदाय सेवक म्हणून काम करतात, आम्ही सेवक आहेत म्हणून काम करायला, मग तुम्ही एवढ्याले पैसे तुम्हाला कशासाठी पाहिजे? तर तुमच्या गाडीचं भाडं एक हजार दोन हजार भाडं साहजिक आहे. एखाद्या छोट्या गावात जर कार्यक्रम तुम्हाला करायचा म्हणला तर एवढे पैसे आणायचे कुठून? सत्ते बंद पडायची वेळ येईल. एखादा भजनी जर आला तर ते भजनी आठ दिवसाचे आठ आठ नऊ नऊ हजार रुपये गेल्या. मग हे तुम्ही गुरुवारी मारुतराव महाराजांना आपलं जीवन परमार्थामध्ये हे केलं, त्याने किती पैसे घेतले असे म्हणे. पण तुम्ही हे कुठं थांबायला पाहिजे. आणि माझं तो ह्याच्या माध्यमातून वारकरी संप्रदायाला जे कोणी पैसे घेणार त्याला एक आव्हान आहे किंवा परपंच तुम्हाला आहे हे आम्ही मान्य करतो, पण तुम्ही वीस आणि एकवीस हजार रुपये हे एवढे घेणं हे तुम्ही बंद करा. कुठं तर आपण हे समाजामध्ये चांगलं काम करावं. हे काम करत असताना तुम्ही म्हणजे असं होईल की तुम्ही विकत घेऊन परमार्थ केल्यानं व्हायला ना. तुम्ही संस्था खोलायला, तुम्ही हे खोला, तुम्हाला संस्था खोलू नका. तुम्ही तुम्ही फक्त जे तुमच्यापाशी ज्ञान ते समाजाला ज्ञान द्या. तुम्ही संस्था खोलून पन्नास पन्नास हजार रुपये पगार गेला, आम्ही धर्मकार्य करायला म्हणला. धर्मकार्याचा अर्थ काय? धर्म धर्मकार्य म्हणजे माझं मी माझी काही एवढी उंची तुम्हाला नाही की सांगण्यासाठी, पण माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही वारकरी संप्रदायामध्ये काम करत असताना एक आणि त्यात त्यात आपला समाधानच जरा पैसे कमी देणं बघा. आता एखाद्या छोट्या गावात बीड जिल्ह्यात काही गाव आहेत तिथं सत्ते बंद पडलीत म्हणायला, तर म्हणजे कुठं तर बंद पडा म्हणजे बजेट पुरण आहे, कार्यक्रमाला प्रत्येकाला पैसे देऊन कार्यक्रम करायचा आहे. तुम्ही एक आपल्या एक सगळ्यांनी मिळून आपल्या वारकरी संप्रदाय हे टिकवायचे. आज जर जसे फडकरी काही मंडळी आहेत जे वारकरी संप्रदायासाठी तर मरीन टिकवायला पाहिजे, सगळ्यांनी तुम्ही आम्ही सगळे एकत्र झालो तर हे चालू राहील. तसं जास्त दिवस टिकणार नाही असं झालं सगळं पैशावर चालायला झालं तर. आमच्या शिरोळीमध्ये आम्ही काय तारीख घ्यायला महाराज लोकांना जातो तर आम्ही पैसे जर कोणी म्हणलं आम्ही त्याची तारीख घेतच नाही तर माझ्या हातात सोनपेठ तालुक्यामध्ये काम करायला तर आम्ही तर कोणी जर पैसे एवढे द्या त्याची तारीख नको म्हणतो.
आम्ही आमच्या सहकुशीने आम्ही तुम्हाला पैसे देतो, ह्याच्याबद्दल दुमत नाही आहे. पण तुम्ही जेवढे घ्यायला, तुम्ही काही चांगल्या कामाला जेवढे पैसे नाही हे आम्हाला माहिती आहे. एवढे पैसे लहान गावाने होई नाहीत. ह्याचा अर्थ हेच आहे की वारकरी संप्रदायामध्ये काम करत असताना सगळ्यांना आपण एकत्र होऊन काम करू. चांगल्या पद्धतीने सप्त्याचे नियोजन करा. प्रत्येक गावामध्ये तरुण वर्गाने जास्तीत जास्त संख्येने याच्यामध्ये घ्या. आता कुठे बी झालं तरी वयस्कर माणसं येईल हर गावामध्ये. वयस्कर माणसाने असं कुठं हे तरुण वर्गाला मधामध्ये घ्यायला पाहिजे, एखाद्या मिटिंगला बोलायला पाहिजे. सत्तेच्या चार पोरं आले म्हणजे काही तर होत नवीन. तुम्ही त्या पोरांना भाडाच्या टाइमला बोलायला ती पोरं मला पिऊन पिऊन बघ म्हणाल तर काय करायचं ते. जास्त काही मला मी तुम्हाला सांगणार की एवढे नाही. जसं आम्ही आमच्या शिरोळी नगरीमध्ये सप्त्याचे आयोजन करतो, तुम्ही तुमच्या गावाने करा आणि जास्तीत जास्त तरुण वर्ग ह्याच्यामध्ये घ्या. आणि व्यसनाच्या आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात येतं एवढे छान आपल्या पद्धतीने आपण चा- काम चांगलं करतो. फक्त व्यसनमुक्त व्हावा बाबांनो. व्यसन एवढं बेकार आहे, व्यसनाच्या मागे कोणी लागू नका. जास्त काही एवढं बोलणार पुढच्या वेळेस काही व्हा, आमच्या सप्त्याच्या वेळेस आम्ही आणि काही कार्यक्रम घेणार तर तेव्हा पुढचे पुढे बघू. रामकृष्ण हरी.
आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.